नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज Farmtrac ट्रॅक्टरवर पूर्ण सट विक्री आहे मित्रांनो. Farmtrac 45 पूर्ण सट विक्री आहे. रोटावेटर, नागर, कल्टिवेटर, रोटावेटर, ट्रॉली सगळं सट तुम्हाला मिळणार आहे, ते बी अगदी कमी किमतीत. तर ज्या मित्रांना कमी किमतीमध्ये ट्रॅक्टर घेणे आणि एकदम चांगल्या कंडिशनचं घेणे, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहता येतील इथून पुढे आपल्या चॅनलवर आणि सेकंड हँड ट्रॅक्टरच्या बारेमध्ये. आणि तुमच्या आवडीत ट्रॅक्टर आला तर तुम्ही लगेच बुक करू शकताल. त्याकडून आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात कमीत कमी किमतीमध्ये. तर तुम्हाला ट्रॅक्टर हा बसणार आहे मित्रांनो कमसे कम 4 ते 4.5 लाखपर्यंत पूर्ण सड आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर ज्या बी मित्राला ह्या रेटमध्ये ट्रॅक्टर घेणे मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला जर घेणार, तुमच्या मित्राला जर घेणार तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लवकर लवकर मला कमेंट करा. मी माझी इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, तर तिथे तुम्ही DM करू शकता. तिथे तुम्ही तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, तुम्हाला त्यांची कुठं राहत आहे, कोणत्या ठिकाणी आहे ट्रॅक्टर आहे, तुम्हाला ते संपूर्ण माहिती तुम्हाला मी देऊन टाकीन. तर चला, ट्रॅक्टर संपूर्ण माहिती सांगा तुम्हाला, तर कसे कसे काय काय येतं मित्रांनो. Farmtrac 50 आहे मित्रांनो, 50 HP tractor आहे मित्रांनो. तर आणि मित्रांनो, ट्रॅक्टर 2024 मॉडेल आहे मित्रांनो. ट्रॅक्टरची कंडिशन अशी एक नंबर ट्रॅक्टर मित्रांनो, फक्त त्याला ओढणं आहे. नाही, ट्रॅक्टरची कंडिशन एक नंबर आहे. फक्त त्याला 8 की 6-7 महिने झालेले आहे फक्त. 2024चा मॉडेल मित्रांनो, एकदम आता खतरनाक ट्रॅक्टर राहणार आहे मित्रांनो. आणि त्याच्या पाठीमागचे बारदाने बी चांगले मित्रांनो, रोट्यावर शक्तिमानचा आहे मित्रांनो, 5.5 फूट रोट्यावर आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये 16चा नागर आहे, 16चा नागर आहे आणि कल्टिवेटर बी येतात 8 फणी. आणि त्या संग पाच बी मिळणार आहे तुम्हाला, वखरची म्हणजे पगाऱ्या काढायची पाच बी मिळणार आहे. आणि ट्रॉली आहे एक बाराची, तर ट्रॉली बी पत्रावर ट्रॉली आहे, पण ट्रॉली बी चांगली आहे. तर ह्या सगळ्या बारदाण्याचे फोटो तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ट्रॅक्टरचे फोटो बी व्हिडिओच्या लास्टमध्ये पाहायला मिळणार आहे तुम्हाला संपूर्ण. तुम्ही सगळे पाहू शकता. नंतर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्ही बातमी म्हणू नका की तुम्ही आज सांगितलं बा चांगला होता, असं झालं तर तसं, बातमी विचारू नका, कारण की लगेच आता या फोटोमध्ये पाहून घ्या आणि कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर त्यांना व्हिडिओ कॉल बी करता तर व्हिडिओ कॉल बी करू शकता तुम्ही, तसं काही अडचण येणार नाही तुम्हाला. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही माहिती लागली मला कमेंट करून सांगा. तुम्ही ते कशावर माहिती बनवायची, तुम्हाला व्हिडिओ बनवायचा, तुम्ही त्यावर व्हिडिओ बनवून मित्रांनो आणि तुम्हाला पूर्ण माहिती देईन. आणि तुम्हाला कसं मित्रांनो, मला काय फक्त तुम्हाला चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर मिळाला पाहिजे, कमीत कमी बजेटमध्ये मिळाला पाहिजे, तेच माझे उद्दिष्ट मित्रांनो माझ्या व्हिडिओमधून. तर आत्तापर्यंत मित्रांनो माझ्या चॅनलवर 8 ट्रॅक्टर विकलेले आहे मित्रांनो. अजिबात अजून कोणाला अडचण आलेली आहे मित्रांनो, कारण की ट्रॅक्टर बी आपण कसे करतो मित्रांनो, तर ट्रॅक्टर पुढे क्लिअर असलं तरच आपण पुढे सांगतो क्लिअरच आहे आणि त्यात काही कमी असले ते कमी कमी आपण सांगून देत असतो, ते म्हणजे बादमध्ये अडचण नको यायला. तर त्याच्याकरता आपण पहिल्याच इष्ट पुढे सांगत असतो मित्रांनो. ट्रॅक्टरचे ह्या आपल्या हे Farmtrac 50 ट्रॅक्टर, हे ट्रॅक्टर मित्रांनो, तर याचे पेपर पुरे क्लिअर आहे मित्रांनो, तुम्हाला नावावर बी होऊन जाईल, सगळं होऊन जाईल. तर तुम्हाला लोन जर वापरता मित्रांनो, तर लोन बी तुम्हाला मिळणार आहे वापरायला. फक्त तुम्हाला काय 50-60 हजार रुपये भरून नाही तुम्हाला ट्रॅक्टरवर लोन बी वापरायला मिळणार आहे. तर ज्या मित्रांना मी लोनवर बी ट्रॅक्टर घेणे म्हणजे लोन वापरणार आहे, तर त्या मित्रांनी बी हा व्हिडिओ मित्रांनो भारी होणार आहे. तर आपण नक्की लोन बी वापरू शकता मित्रांनो या ट्रॅक्टरवर. तर ह्या ट्रॅक्टरवर लोन असेल मित्रांनो 3 ते 3.5 लाख रुपये. तर ते आपण काय करायचं, फक्त 50-60 हजार रुपये भरून लोन बी वापरू शकतो आपण ट्रॅक्टरवर. तर लवकरात लवकर मला कमेंट करा आणि तुमचं ट्रॅक्टर बुक करा. पूर्ण सेट आहे मित्रांनो, याच्या सेट सारखा सेट तुम्हाला कुठे मिळणार नाही आहे, कारण की ट्रॅक्टर 2024चं मॉडेल आहे, कुठे वापरलेले टायर मागचे टायर 14 14 28चे टायर आहे मागचे, पुढचे 7 50 16चे टायरचे एकदम बटन टायर आहे. तर सहा टायर एवढे घासले नाही आहे. तर आपल्याला जर खरंच जर घेणार असेल मित्रांनो, तर लवकरात लवकर घ्या, कारण की माझ्या चॅनलवर ट्रॅक्टर लवकरच बुक होत असतात. आणि आपला ट्रॅक्टर जर समजा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सेकंड स्पेशल ट्रॅक्टर बी घेणार तर तुम्हाला याच्यावर बी टायर व्हिडिओ बनवू आपण लवकरच. तर तुम्हाला कोणत्या कंपनी ट्रॅक्टर आवडतात ते बी मला कमेंट करून सांगू शकता. आणि आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, इथून पुढचे व्हिडिओ आपल्याला दररोजचे दररोज पाहायला मिळणार आहे, कारण की आपल्याला डेली आपल्या चॅनलवर एक सेकंड ट्रॅक्टरचा व्हिडिओ पडतो आपल्या चॅनलवर. तर आपल्याला जर घेणार चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्या अरेंजमेंट ट्रॅक्टर आला, तुमच्या आवडते ट्रॅक्टर आला, तुम्ही लगेच बुक करू शकता. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि ट्रॅक्टर आपल्याला लवकर येतच, म्हणजे आपले दररोज डेली दररोज संध्याकाळी आम्हाला आपला व्हिडिओ पडत असतो मित्रांनो चॅनलवर. तर आपल्याला बी कोणाला घेणार चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय होईल, तुम्हाला माझ्या चॅनल व्हिडिओ पाठवायला सगळ्या तुम्हाला पाहता येईल आणि ट्रॅक्टर बुक केले येईल, तुमच्या हातातून ट्रॅक्टर जाणार नाही. तर व्हिडिओ आवडत लाईक करा आणि तुमच्या मित्राला जर हा सेकंड ट्रॅक्टर घेणे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आपल्या. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत आणि नए व्हिडिओ में मिलते हैं अगले व्हिडिओ में. चलो मिलते हैं, जय हिंद.